पीक विमा मंजूर. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर. तर आता महाराष्ट्र पीक विमा वाटप जे की पात्र शेतकऱ्यांची नवीन यादी इथं आलेली आहे, जे की जिल्ह्यानुसार अंदाजे पात्र शेतकऱ्यांची संख्या आणि वाटपाची स्थिती. तर यामध्ये पहिला जो जिल्हा यामध्ये पुणे जिल्हा, तर त्यामध्ये 42,800 शेतकरी आहेत. त्यानंतर वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर नाशिक 48,600 शेतकरी आहेत, तर त्यांसाठी देखील इथं वाटप सुरू झालेले आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे ते देखील आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करता येणार आहे. त्यानंतर अहमदनगर 46,400 वाटप आता सुरू झालेले आहे. छत्रपती संभाजीनगर तर यामध्ये 39,200 तर यांसाठी मंजुरी बाकी राहिलेली आहे. तर त्याला जशी काही मंजुरी मिळेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळून जाईल. 5 नंबरला आहे जळगाव 45,700 वाटप आता सुरू झालेलं आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये टोटल क्लेम किती पेड झालेला आहे कमेंट करून नक्की सांगा. 6 नंबरला आहे धुळे 33,800 मंजुरी अधिक बाकी राहिलेली आहे. जळगावमध्ये 45,700 वाटप सुरू झालेले आहे. नंदुरबार 25,900 मंजुरी बाकी राहिलेली आहेत. तर आता जे काही अतिवृष्टी असेल, गारपिटी व चक्रीवादळामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाची भरपाई तुम्हाला मिळालेली नसेल तर ते कशा पद्धतीने तुम्ही मिळवू शकता, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. धुळे, जळगाव झाल्यानंतर धुळे 33,800 मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. नंदुरबार 25,900 रुपये इथं देखील मंजुरी बाकी राहिलेली आहे. त्यानंतर इथं नगर 37,600 वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता तुम्ही चेक करू शकता घरबसल्या तुमच्या खात्यामध्ये किती रुपये आले ते. त्याचप्रमाणे सोलापूर 41,200 रुपये वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे इथं सातारा 30,800 तर वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये 10 जिल्हे पाहिलेले आपण: पुणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, सोलापूर, सातारा. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पेरे चढवलेले आहे म्हणजे ई पीक पाहणी केलेली आहे, तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. त्याचप्रमाणे फार्मर ID card काढणे आवश्यक आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे तर फार्मर IDच्या माध्यमातूनच तुम्हाला पीक विमा असेल, भरपाई असेल, PM किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा लाभ तुम्हाला फार्मर IDच्या माध्यमातूनच जमा होणार आहे.
11 नंबरला इथे सांगली 31,900 रुपये मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. त्यानंतर येथे 12 नंबरला कोल्हापूर 27,500 रुपये वाटप आता सुरू झालेलं आहे कोल्हापूर. त्यानंतर इथं रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये जे आहे 19,600 रुपये मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. 14 नंबरला इथे सिंधुदुर्ग 15,400 रुपये वाटप आता सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये जे काही अग्रिम असेल, खरीप असेल, रब्बी असेल, तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती निधी आलेला आहे ते सुद्धा आता तुम्हाला चेक करता येणार आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जे की भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, पीक विमा संदर्भात, तर ते व्हिडिओ तुम्ही लगेच पहा. सिंधुदुर्ग 15,400 वाटप इथं सुरू. ठाणेमध्ये 28,800 मंजुरी बाकी राहिलेली आहे. त्यानंतर इथे पालघर 27,900, तर त्यासाठी मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. 17 नंबरला इथे मुंबई उपनगर 5,100 वाटप पूर्णपणे वाटप इथं झालेलं आहे, जे की अर्धवट वाटप काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे रायगड 18 नंबरला 32,300, तर यामध्ये वाटप आता रायगड झाल्याच्या नंतर रायगड झालेलं आहे. त्यानंतर इथे बीड 37,800 मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. त्या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलवरती अपडेट येणार आहे. त्यानंतर इथे लातूर, लातूरमध्ये 36,200 वाटप आता इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे धाराशिव 33,700 शेतकरी वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर 22 नंबरला नांदेड 40,600 मंजुरी बाकी राहिलेली आहे. हिंगोली 25,300 या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मंजुरी बाकी राहिलेली आहे. त्यानंतर इथे परभणी 28,400, किती 28,400 वाटप आता सुरू झालेलं आहे. बुलढाणा इथे 25 नंबरला 34,600 वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे अकोला 32,900, तर आता मंजुरी बाकीच राहिलेली आहे, जे की अकोल्यामध्ये सुद्धा. वाशिममध्ये 30,200 वाटप सुरू. तर आता हे जे तुम्हाला शेतकऱ्यांचे नावं जे काही नावानुसार जर यादी पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. अमरावती येथे 28 नंबरला अमरावतीमध्ये 38,900, तर यांसाठी वाटप आता सुरू झालेलं आहे. यवतमाळ 42,500 या जिल्ह्यांसाठी सुद्धा वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर येथे नागपूर, नागपूरमध्ये 33,400 मंजुरी इथं बाकी राहिलेली आहे. जे काही मंजुरी बाकी राहिलेले जिल्हे आहेत त्या संदर्भात लवकरच अपडेट येणार आहे. त्यानंतर इथे नागपूर झाल्याच्या नंतर इथे वर्धा 28,300 वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे चंद्रपूर 32 नंबरला 31,900 वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे गडचिरोली 23,700 मंजुरी तर बाकी राहिलेली आहेत. तर त्या जे काही मंजुरी आहेत त्या जिल्ह्यांसाठी पंचनामे व्हायचे राहिलेले आहेत, तर त्यामुळे जे काही या जिल्ह्यात वाटप लवकर होणार नाही. त्यानंतर भंडारा 26,400 वाटप सुरू झालेलं आहे. आणि शेवटचं म्हणजे 35 नंबरला आहे गोंदिया, 25,800 मंजुरी बाकी. तर आता याची जे काही मंजुरी आहे ते लवकरच मिळणार आहे. तर आता या जिल्ह्यात वाटप आता मंजूर झालेले जे काही जिल्हे आहे, वाटप सुरू झालेले, पूर्ण वाटप झालेले. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता त्याचप्रमाणे वाटप हे शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता जे काही मंजूर झालेले आहे, काही जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये व जिल्ह्यात वाटप इथं होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.